या मालिकेच्या जबरदस्त भागामध्ये प्रेक्षकांनो सगळ्यात महत्त्वाचा खुलासा केलेला आहे अश्विनने. मैनावती आणि सदाशिव यांच्या तीन स्टेटमेंट नंतर सायली नाही तर प्रियाच खरी बबली आहे असं म्हणत त्यांनी आता प्रियाची कारस्थानं कशी उघडकीला आणलेत आणि अश्विनला असं काय समज, ज्यानंतर त्यांनी प्रियाची हकलपट्टी केलेली आहे. सगळं सगळं इकडे आता सायलीला पूर्णपणे खात्री पटत आहे की काही झालं तरी सुद्धा हे आपले आईवडील असू शकत नाहीयेत. आणि त्यानंतर मग आता सायली अर्जुनला सांगायला लागते की नाही, मला नाही वाटत आहे की हे माझे आईवडील आहेत. त्यावरती अर्जुन म्हणतो, तू जे म्हणतेस ना ते मला सुद्धा वाटलं होतं, मला सुद्धा हेच वाटलं होतं, पण खरं सांगायचं तर आता मी त्याच्या आधीच डी एन ए टेस्ट केली होती. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता सांगायला लागते सायली, काय तुम्ही डी एन ए टेस्ट केली होती? मला नाही माहिती याच्याबद्दल काही. यावरती तो सांगायला लागतो, हो मी डी एन ए टेस्ट केलेली होती आणि ही डी एन ए टेस्ट न पॉझिटिव्ह आले, मैनावती तुझी आई आहे हे सिद्ध झाले. सा सायली सांगते नाही तरी सुद्धा माझा विश्वास नाहीये आणि जरी ते माझे आई वडील असले ना तरी सुद्धा मला आता असं वाटते की त्यांनी इथे राहू नये. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, काय बोलतेस तू? त्यावरती लगेच सायली सांगते, हो, कारण जर का यांच्यामुळे माझ्या घरामध्ये म्हणजे त्रास होत असेल तर यांना मी आत्ताच्या आत्ता त्यांच्या घरी जायला सांगते. आणि कसं आहे ना, ते इथे राहून काहीतरी कुरघोडी करण्यापेक्षा आपण एक काम करूया, ते डी एन ए टेस्ट वगैरे करूच या परत, कारण मला विश्वास नाही, पण त्याआधी यांना इथून मी जायला सांगते. आता जायला सांगते म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, पण ते ऐकतील तुझं? अगं ते कसं काय जातील? आणि मग ते यावरती सायली सांगते, हो याच्या आधी पण ते आयुष्य त्यांचं काढत होतेच की नाही, त्यांच्या त्यांच्या हे करून म्हणजे टेलरिंगचं काम करून, त्यामुळे मी त्यांना सांगते. असं म्हटल्यावरती मग लगेचच अर्जुन म्हणतो, ठीक आहे तू बोलून बघ त्यांच्याशी ते काय म्हणतायत ते. असं म्हटल्यावरती अर्जुनला खात्री असते की मैनावती आणि सदाशिव काहीतरी गडबड करतीलच आणि त्यामुळे आता इकडे तो सांगत असतो की म्हणजे नको तू हे सगळं बोलूस. यावरती मग आता ती सांगते, नाही काही झालं तरी सुद्धा मी त्यांच्याशी बोलणार. आणि सायली आता आईबाबांसोबत बोलायला आणि सायली सांगायला लागते, एक काम करा तुम्ही, मला काय वाटतं माहितीये का, असं किती दिवस जावयाच्या घरामध्ये राहणार, तर तुम्ही तुमचं तुमचं काम सुरू करा. मला असं वाटतंय की तुम्ही म्हणजे घरी जावं, तुमचं टेलरिंगचं काम सुरू करा, मी येईन तुम्हाला आधेमध्ये भेटायला. असं म्हटल्यावरती मैनावती सांगायला लागते, अगं सायले काय बोलतेस? आणि त्यावरती सदाशिव म्हणतो, हो काय बोलतेस तू, आता कुठं जाणार आम्ही? आमचं दुकान बंद करून जावई बापूंनी आम्हाला इकडे आणलं होतं ना, मग आत्ता काय झालं? यावरती आता इकडे ती सांगायला लागते, बंद केलं म्हणजे काही कायमचं बंद नाही ना, तुम्ही एक काम करा, तुम्ही तुमच्या घरी जा. आता मैनावती आणि सदाशिव गडबडतात प्रेक्षकांनो, आणि आता काय करायचं आहे हे त्यांना काही कळतच नाहीये. त्यावरती मग आता सदाशिव म्हणतो, असं काय करतेस अगं, म्हणजे आमची पोरगी आहेस ना तू? यावरती सायली म्हणते, हो पण तुमच्या इतर पण मुली आहेत की नाही, त्यामुळे मला काय वाटतं माहिती आहे का की तुम्ही म्हणजे येऊन जाऊन राहा माझ्याकडे, पण आत्ता तुम्ही जा. आता मात्र सदाशिव मैनावती गडबड करायला लागतात आणि सायले अगं तू काय आम्हाला घराबाहेर काढायला निघालीस का? यावरती सायले सांगते हे बघा मी तुम्हाला घराबाहेर नाही काढत आहे, मी तुम्हाला येऊन भेटेन आणि हो तुम्हाला पैशाची मदत पण करेन, मी गाण्याचे क्लासेस लावतीये, तुम्हाला देईन पैसे. यावरती मग ते म्हणतात हो मग पैसे देशील ना तू, मग राहू दे की आम्हाला इथे, आम्ही इथे राहिलो तर काय फरक पडतोय तुला. यावरती ती सांगते नाही आई बाबा, माझ्या कुटुंबामध्ये जर का कलह होणार असेल तर तुम्ही निघा. आता इकडे मैनावती म्हणते ठीक आहे पोरी, तुला जर का आम्ही इथे नकोच आहोत तर ठीक आहे आम्ही निघतो. असं म्हटल्यावर ती सायलीच्या स्वभावानुसार तिला वाईट वाटतं. ते कुणाचेही आई वडील असतील, माझे आहेत किंवा माझे नाही आहेत, पण तरी सुद्धा त्यांना असं बाहेर काढणं हे तिला अजिबात पटलेलं नसतं. पण तरी सुद्धा त्यांच्या हरकती बघता तिला हे करावं लागतं किंवा तिला हे कठोर पाऊल उचलावंच लागतं. बरं हे सगळं झाल्यावर ती सायली आपल्या रूममध्ये येते. मैनावती आणि सदाशिव निघण्याची तयारी करतात. इकडे तोपर्यंत आता नागराजने मोबाईल तर घेतलेला आहे. नागराजने मोबाईल हातात घेतल्यावरती ताबडतोब इकडे आता सांगत आहे नागराज की झालं का काम, लवकरात लवकर ते डिलीटचं काम कर. यावरती शुभम म्हणतो हो डिलीट झाला व्हिडिओ. यावरती इकडे नागराज म्हणतो झाला ना, मोबाईलमध्ये काही राहिलं नाहीये ना. त्यावरती तो सांगायला लागतो बिलकुल नाही, चिंताच करू नका, आता त्या मोबाईलमधून व्हिडिओ डिलीट केलाय. पण प्रेक्षकांनो प्रिया इतकी जहांबाज मुलगी आहे की ती ताबडतोब तिकडे आलेली आहे आणि प्रिया सांगते आहे तुम्हाला काय वाटलं, तुम्ही इथला मोबाईल डिलीट केलात, मोबाईलमधला व्हिडिओ डिलीट केलात, याचा अर्थ असा होतो का की माझ्याकडे काहीच बॅकअप नाही आहे? बरं तुम्हाला असं वाटतंय की मी बॅकअप नाही ठेवला ह्या व्हिडिओचा, तरी सुद्धा तुम्ही इतकं मूर्ख कसे? त्या व्हिडिओमध्ये काय आहे, मी आहे आणि मी कन्फेशन देतेय, मी काय हे कन्फेशन पुन्हा देऊ शकत नाहीये? तुम्ही इतके मूर्ख कसे आहात की एक व्हिडिओ डिलीट केला म्हणून मला परत व्हिडिओ बनवताच येणार नाही असं वाटलं तुम्हाला? नागराज आणि महिपत खरं तर इथे मूर्खच बनलेले असतात. त्यांना आता कळतच नसतं की काय म्हणजे हे आपण ही बोलते ही इतकी चंट मुलगी आणि आपण कसे काय मूर्ख बनलो असा त्यांना प्रश्न पडतो. आणि त्यानंतर ते आता विचारच करायला लागतो मही नागराज की खरंच बोलते ही, म्हणजे हिचा व्हिडिओ घेऊन आपण खूप मोठी चूक केलेली आहे असं आता ते विचार करायला लागतात. बरं आता त्यानंतर नागराज तिचा मोबाईल देतो. आता प्रेक्षकांनो प्रियाकडे बॅकअपचा व्हिडिओ नसला तरी प्रिया विचार करते की मूर्ख आहेत माणसं ही, म्हणजे मी काही झालं तरी सुद्धा नवीन व्हिडिओ बनवू शकते आणि नवीन व्हिडिओ अपलोड सुद्धा करू शकते परत सोशल मीडियावरती. आता इकडे नागराज तो मोबाईल देतो. आता नागराजने व्हिडिओ तर डिलीट केलाय पण इकडे प्रियाचं त्याला काही नेम नाहीये. बरं आता इकडे रूममध्ये आल्यावरती सायली सांगायला लागते की अर्जुन सर, मी खरं तर त्या दोघांना सांगितलंय ते लवकरात लवकर बांधाबांध करतील आणि मी थोडेफार क्लासेस सुरू करते आणि माझं माझ्या आईवडिलांच्या प्रती मी कर्तव्य करते. ठीक आहे, ते आईवडील आहेत नाही आहेत हे मी शोधणारच आहे, कारण मला विश्वास बसतच नाही की इतके निर्लज्ज आणि स्वाभिमान नसलेले माझे नातेवाईक कोणी असू शकतील. कारण माझ्या स्वभावानुसार पाहता मी खरंच अशा प्रकारच्या लोकांच्या पोटी जन्म घेईन असं तर मला बिलकुल वाटत नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अर्जुन म्हणतो ठीक आहे, तू एक काम कर, तू त्या काही क्लासेस वगैरे घेऊ नकोस, दर महिना त्यांना काही जे पैसे हवे आहेत ना ते पैसे तू त्यांना दे. असं म्हटल्यावर ती सायली सांगते नको अर्जुन सर. अर्जुन म्हणतो ती वेळ आहे का आत्ता हे बोलण्याची, तुला मी जेवढं सांगितलंय तेवढं आता कर, आपण पुढचं प्लॅनिंग पुढे करूया. मग फायनली आता मही इकडे आता दोघं जण जाण्यासाठी निघालेले आहेत. ज्या वेळेला दोघं जण निघतात त्यावेळेला आता दोघं प्रेक्षकांनो खरंच इतक्या सिंपल साध्या पद्धतीने जातील का? नाही, त्यांना या सगळ्यामध्ये आता पुढे भरपूर काही करायचं असतं, जेणेकरून त्यांना या सगळ्यामध्ये आता तमाशा करायचा असतो. पण हा तमाशा सायलीवरती उलटत नाहीये, तर तो तमाशा प्रियावरती उलट. आता इकडे मैनावती आणि सदाशिव काचकबोचक गुंडाळत निघतात आणि येतो बरं का आम्ही. यावरती आता इकडे सगळ्यांनाच धक्का बसतो. त्यावरती मग आता इकडे कल्पना म्हणायला लागते तुम्ही कुठे चालले आहात, मला खरंच काही कळत नाहीये. यावरती ते सांगतात नाही आता आमची पोरगीच आम्हाला सांगते की निघून जा तर काय करायचं. यावरती कल्पनाला धक्का बस. कल्पना म्हणते काय बोलताय तुम्ही, असं का निघून चाललाय? सायली अगं का सांगतेस त्यांना जायला? सायली म्हणते कसं आहे नाही अहो त्यांना सुद्धा त्यांची कामं आहेत, असं रिकामटेकडे बसून इथे किती दिवस ते काढणार. यावरती मग आता सदाशिव म्हणतो विहीणबाई म्हणजे ही पोरगी आमची काहीही बोलू दे, पण कसं आहे हिनेच आम्हाला घराबाहेर काढले, हिलाच आमची लाज वाटते आहे. हिला आता वाटते की टेलरिंग करणारे आई बाप यांचं कसं काय आपण सगळं करावं किंवा यांना आपण का हे करावं, म्हणून आमच्या पोरीनेच आम्हाला हकललंय. यावरती मग आता कल्पना म्हणते सायली अगं काय बोलते ते सगळे, म्हणजे तू तू ह्यांना का जायला सांगतेस? यावरती सायली सांगते नाही आई, म्हणजे खरं सांगायचं तर आता किती दिवस ते इथे राहतील आणि किती दिवस फुकटचं खातील, मला नाही वाटत की हे योग्य आहे आणि म्हणूनच म्हणूनच आता मी त्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही जा म्हणून. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच ते सांगायला लागतात तो बरोबर आहे, काय झाले माहितीये का, लहानाचं मोठं पोरीला तर केलं पाच वर्षापर्यंत, आता आमच्या नशिबात तर नव्हतं ना की आम्ही तिला कुठे घालवायचं, पण नवसा सायाची पोरगी होती आमची. असं म्हटल्यावरती आता इकडे ते सांगायला नाटक सुरू होतं ह्या दोघांचं. आणि त्यावेळेला सदाशिव म्हणायला लागतो माहितीये का वीणबाई, अहो नवसा सायाची पोरगी आहे आमची, हिला ना आम्ही म्हणजे काय महालक्ष्मीच्या मंदिरात नेलं होतं, महालक्ष्मीचं गोंधण काढलं होतं. यावरती अस्मिता म्हणते गोंधळ, त्यावरती सायली सुद्धा म्हणते कसलं गोंधळ, काय गोंधळ, सायलीला पण काही कळत नाही. त्यावरती मैनावती म्हणते हे काय, हातावरती हिच्या म्हणजे दंडावरती गोंधण काढलं होतं मागच्या साईडला, जेणेकरून आम्हाला आमची पोरगी आता नवसा सायाची आहे ना, पाचवी झालेली आमची पोरगी, आम्हाला काही मुलींची हे नव्हती आणि त्यामुळे आम्ही तिच्या तोंड अंगावरती म्हणजे पाठीवरती एक दंडाच्या इकडे गोंधण काढलं होतं.
असं म्हटल्यावरती आता मैनावती सांगायला लागते सदाशिवला इमोशनल ब्लॅकमेल करण्याची यांना वेळ आलेली आहे. आपण आता सांगायचंय की आपण यांच्यासाठी काय काय केलं होतं. मग मैनावती सांगायला लागते, खरं तर ही एवढीशी पोर होती आणि त्यावेळेला जगल का मरल ह्याची आशा नव्हती, म्हणून आम्ही कोल्हापूरच्या अंबाबाईला गेलो होतो पनवेलवरून, आमची ऐपत नसताना, आणि त्यावेळेला हिला जगावं मरावं, हिने जगावं यासाठी आम्ही आता हिच्या नवस बोललो, नवस बोलून तो नवस फेडला आणि त्या नंतर ही जगली ना त्यावेळेला हिच्या आता इथे दंडाच्या इथे एक महा म्हणजे महालक्ष्मीचं गोंधण गोंधलं होतं. बोला हो तुम्ही. यावरती सदाशिव म्हणतो काय बोलायचं आहे, आपण आपल्या पोरीसाठी काय केलंय हे तिला जर का कळतच नाहीये किंवा तिला जर का वाटतच नाहीये तर आपण बोलून काय मैनावती चल. यावरती मैनावती त्याला सांगते जरा गप्प बसा, मला सांगू दे, म्हणजे आपण तिला पाच वर्षापर्यंत किती जपलं हे सुद्धा गोष्ट तितकीच महत्वाची आहे ना. यावरती प्रेक्षकांनो अर्जुन थोडासा गडबडतो आणि एक मिनिट मैनावती काकू काय बोललात तुम्ही? यावरती ती म्हणते काय बोलणार, तुमच्या बायकोने आम्हाला हकलवून लावले. तो म्हणतो नाही, त्याच्या आधी तुम्ही काय बोलला होतात ती गोष्ट मला कळली पाहिजे. यावरती मग आता लगेचच अर्जुन म्हणायला लागतो बोला. यावरती ती सांगते काय बोलले मी? ती म्हणते मला नाही काही आठवत आहे. यावरती तो म्हणतो नाही, गोंधणाचं काय बोलला होता ते मला कळलं पाहिजे. यावरती मग आता ती सांगायला लागते गोंधणाचं होय म्हणजे काय माहितीये का, मी खरंच माझ्या पोरीच्या अंगावरती गोंधण गोंधलं होतं. यावरती तो म्हणतो नाही, सायलीच्या अंगावरती कुठे काय गोंधळ आहे सायली? यावरती सायली म्हणते नाही, माझ्या हातावरती कसलंही गोंधळ नाहीये. यावरती मग आता ती सांगायला लागते काय बोलताय तुम्ही, तुम्ही खरंच माझ्या पायावरती अंगावरती गोंधळ गोंधलं होतात का? यावरती आता इकडे कल्पन प्रतिमा पटकन तिथे येते आणि प्रतिमा सांगायला लागते की गोंधळ गोंधळ तर तन्वीच्या इथे आहे दंडावरती, मी पाहिलंय ना. असं म्हटल्यावरती आता इकडे प्रिया गडबडते, आई काय बोलतेस तू, माझ्या अंगावरती कसं काय गोंधळ असू शकतं? यावरती ती सांगते हो मी बघितलंय, मी हिच्या अंगावरचं गोंधळ बघितलेलं आहे, मला माहिती आहे की हे गोंधळ हिच्या अंगावरती होतं. असं म्हटल्यावरती फायनली आता प्रेक्षकांनो खूप मोठा गौप्यस्फोट झालेला आहे की इकडे हिच्या अंगावरती गोंधळ आहे आणि प्रिया आता नाही नाही म्हणत असताना हे गोंधळ दुसरं कोणाला माहिती असणार अश्विन शिवाय. अश्विन तिकडे आलेला आहे आणि हो गोंधळ आहे, मला माहिती आहे, आहे गोंधळ, होतं गोंधळ. तर तन्वी का खोटं बोलतेस तू, तुझ्या त्या इकडे दंडाच्या इथे एक गोंधळाची खूण आहे ना, असं काय करतेस महालक्ष्मीचं गोंधळ? यावरती प्रिया म्हणते अश्विन गप्प बस. अश्विन म्हणतो कसं शक्य आहे मैनावती काकू तुमच्या मुलीच्या म्हणजे दंडाच्या इथेच होतं का? यावरती मैनावती ऍक्शन करून दाखवते, हो हो इथेच होतं म्हणून. आता मात्र अश्विन म्हणतो तन्वी तू खोटं का बोलतीयस की तुझ्या इथे गोंधळ नाहीये म्हणून? त्यावर तन्वी म्हणते नाही त्या खोटं बोलतायत. अश्विन म्हणतो त्यांना कुठे माहिती होत की तुझ्या इथे गोंधळ आहे ते, त्यामुळे त्या हे जे काही बोलतायत ते त्यांच्या त्यांच्या मुलीचं बोलतायत, पण तू का नाकारतीयस की तुझ्या अंगावरती गोंधळ आहे ते? आता प्रिया प्रेक्षकांनो पूर्णपणे गडबडलेली आहे आणि अश्विन तू गप्प बस. आणि ती सांगते काही नाही, मी ह्यांची मुलगी नाहीये. अश्विन म्हणतो कोण असं म्हटलं? यावर प्रिया सांगते हेच लोक असं म्हणतायत. त्यावरती मैनावती आणि सदाशिव म्हणतात आम्ही असं म्हणतच नाही की अशी मुलगी आमची असूच शकत नाही. असं म्हटल्यावरती आता इकडे सगळेच जण प्रेक्षकांनो म्हणजे मुळातच गडबडलेले आहेत की नक्की काय झालंय, कसं झालंय. आणि आता अश्विन सांगतो ही खोटं बोलती आहे, मला माहिती आहे की हिच्या अंगावरती गोंधळ आहे आणि ती गोंधळाची खूण सगळ्यांच्या समोर अश्विन आणतो. आता अश्विनने सगळ्यांच्या समोर ही खूण आणल्यावरती मग मात्र प्रियाकडे काहीच आता बोलायला प्रेक्षकांनो उरलेलं नाहीये आणि प्रिया या सगळ्यामध्ये पुरती गडबडलेली आहे. आणि त्यानंतर अश्विन सांगतोय सायली वहिनी तुझ्या अंगावरती खूण नाहीये पण हिच्या अंगावरती आहे, याचा अर्थ काय होतो, ही बबली आहे असं म्हणत आता इकडे खूप मोठा गौप्यस्फोट करत आता इकडे प्रियाचं थोबाडच फोडले प्रेक्षकांनो. आणि तो सांगतो का कुणास ठाऊक, पण मला असं वाटतंय की आल्यापासून ही काहीतरी लपवतीये, काहीतरी लपवाछपवी करतेय आणि तिचे सगळे गुण मला यांच्यातलेच दिसत आहेत. नाही नाही, हे काय आहे, याचं डीएनए टेस्ट झालीच पाहिजे, हीच खरी बबली आहे, ही मी शंभर टक्के सांगू शकतो. असं म्हटल्यावर ती प्रिया प्रेक्षकांनो पुरती गडबडलेली आहे आणि गडबडलेली प्रिया या सगळ्यामध्ये आता अश्विनकडे पाहते आणि त्यानंतर ती सांगते अश्विन काय बोलतोयस तू? अश्विन म्हणतो आत्ताच्या आत्ता इथून चालती हो. आता इकडे अश्विनने या सगळ्या गोष्टीचा उलगडा केलाय की प्रियाच खऱ्या पद्धतीने बबली आहे आणि सायलीचा संशय खरा ठरलाय की हे आपले आई वडील नाहीयेत. आता या सगळ्यामध्ये प्रियाचं खरं सत्य समोर येणार का की प्रिया अजून काही कुरघोडी करत आता सत्य लपवण्याचा प्रयत्न करणार आहे, येणाऱ्या भागातच कळेल.